का बरं नेमकं सत्तार सेटच का?
सेठ ने बहुत विकास करा ना sillod में.
काय विकास केला त्यांनी?
बहुत दिख रहा नहीं है, ये देखो अपना ये दवाखाना है, अपना नगर पालिका बनाए, रोड बनाए, नल का टेंशन नहीं.
महायुतीकडून abdul sattar उभे आहेत आणि महाविकास आघाडीकडून suresh bankar आहेत, तर काय चित्र आहे एकंदरीत तिथं?
सुरेश बनकर. सुरेश बनकर साहेब.
वारं शिवसेना शिंदे साहेबाचे abdul sattar.
शिव प्रश्न,
नंबर पाणीचा एक नंबर आहे पियाचा.
पाणी येतो वेळेला, म्हणजे उन्हाळा जरी असला तरी.
वेळेला येतो पाणी, कधी बी असू द्या, पुऱ्या काळामध्ये पाणी पिया पाजला आमदार साहेबांना.
नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे News Tapu मध्ये. आणि आता आपण आहोत sillod सोयगाव या मतदारसंघामध्ये. तर बघूया तिथल्या मतदारसंघाचा विकास कितीपत झाला आणि कोण निवडून येईल येणाऱ्या तेवीस तारखेला, जनता कुणाच्या बाजूने आहे. चला आपण जाणून घेऊयात प्रतिक्रिया. काय काका, काय नाव?
फिरोज का.
बर, काय आहे या मतदारसंघात चर्चा, कुणाच्या नावाची आहे, वारं कुणाच्या बाजूने आहे सध्या?
सत्तार सेठ.
सत्तार सेठ. का बरं सत्तार सेठच नेमकं काय विकास कामं केली त्यांनी या मतदारसंघात?
लय कामं केले त्यांनी, बहुत काम आहे सत्तार सेठ.
काय कोणते कोणते तरी एखादं दोन काम?
हे काय मोठा कॉलेज आहे, सूतगिरणीचा काम आहे, याचा काम बहुत मोठे काम आहे सत्तार सेठ.
खूप सगळे कामं केलेले आहेत.
बहुत कामं केले.
बरं, इथं abdul sattar येतील असं तुम्ही म्हणतात, तर राज्यात कोणाचं सरकार येईल, महायुतीचं येईल की महाविकास आघाडीचं?
आमचं सरकारचं नाही माहीत मला, स abdul sattar येईन इथं.
बरं, इथं काही जरांगे फॅक्टरचा परिणाम जाणवेल असं तुम्हाला वाटतं का?
काय
आरक्षणाचा हा हा काही परिणाम जाणवला असं वाटतं का तुम्हाला या मतदारसंघात?
जरांगे पाटीलचं नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, चला, काय नाव दादा तुमचं?
शेख वसीम.
बरं, काय आहे दादा आपल्या sillod सोयगाव मतदारसंघात चर्चा, कुणाच्या बाजूने वारं फिरतंय सध्या?
सत्तार सेठ के बारे में.
सत्तार सेठ.
हाँ,
हा, का बरं नेमकं सत्तार सेठच का?
सत्तार सेठ ने बहुत विकास करा ना sillod में, बहुत दिख रहा नहीं है.
काय विकास केला त्यांनी?
ये देखो अपना ये दवाखाना है, अपना नगर पालिका बनाए, रोड बनाए, नल का टेंशन नहीं, काय का टेंशन नहीं अपने को.
बरं, वैयक्तिक तुमचा संपर्क असतो का कधी त्यांच्यासोबत, म्हणजे जर कधी गरज पडली वगैरे तुम्हाला?
नाही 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 नाही, काही काहीच नाही, काहीच नाही.
बरं, तुमचं काय नाव?
रिजवान शेख.
बरं, मला सांगा काय, जसं तुम्ही आत्ता म्हणालेत की शाळा आहेत, कॉलेज आहेत, रस्ते, विकास जे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर
सागतो विवेक केल्याने त्याला पाणी आला आम्हाला खडकपूर्णाचा इटाला sillodला आम्हाला बहुत विकास करा sillodला नाही.
बर विकास केलेला आहे. तुमचा संपर्क असतो का त्यांच्यासोबत कधी?
हा, बहुत विकास.
असं गरज वगैरे पडली तर येतात का धावून?
हा, गरज बघली आता तुरंत आते आमच्या तुरंत आते ना.
येतात. बर बरं, इथं सत्तार साहेब येतील, राज्यात काय वाटतं, महायुती येईल की महाविकास आघाडीचे सरकार होईल
हा, तुरंत आले दोन मिनिटं. नाही नाही, विकास सरकार तीन त्यांचीच आहे ना.
महाराष्ट्रात?
हा, त्यांची सरकार आहे ना,
महाराष्ट्राचे सरकार हे ते शिंदे साहेबाचीच बनणार.
त्यांची सांगायची बघा ना ते.
शिंदे साहेबांचीच सरकार बनणार पुन्हा एकदा, म्हणजे महायुतीच येणार.
हा,
नाही नाही, शिंदे साहेब मेरा आवाज बैठा हुआ है शिंदे.
अच्छा, कुठले सरकार येईल?
शिंदे शिंदे गटाची.
दादा, कसं आहे सध्या वारं?
वारं शिवसेना शिंदे साहेबाचे अब्दुल सत्तार.
शिव abdul sattar. राज्यात काय होईल वाटतं?
राज्यात आमची शिवसेना.
शिवसेना. जो sillod चा मतदारसंघ आहे तर तिथं महायुतीकडून abdul sattar उभे आहेत आणि महाविकास आघाडीकडून suresh bankar आहेत, तर काय चित्र आहे एकंदरीत तिथं?
सुरेश बन सुरेश बनकर साहेब.
का बरं नेमकं suresh bankar तिथं?
त्यांनी कामं केलेले पहिले ते सत्तार साहेब.
कामं केले आहेत. abdul sattar तर तिथं म्हणजे
त्यांनी त्यांनी कामं का केलेले आहेत, पण ते गद्दार लोक आहे.
गद्दार लोक आहेत का? म्हणजे जनतेला बदल पाहिजेत.
हा, जनतेला बदल पाहिजे.
बर बर
sillod मध्ये बनकर टप देईन यावेळेस.
देतील का टप?
हो, एकशे एक टक्का.
का बरं कारण नेमकं टप? जसं हे
कारण की सत्तरशे आहेत ना, ते लोक नाराज आहे त्याच्यावर.
नाराज आहेत लोक, स्थानिक लोक नाराज आहेत.
स्थानिक.
बर, तर त्यामुळे बदल होऊ शकतो. आणि कोण येईल निवडून?
बनकर.
बनकर. बर, काय नाव दादा?
जाकीर शेख.
बर, काय करतात? हाच व्यवसाय आहे का तुमचा फळ विक्रीचा?
हा, केळं कसं आहे.
केळ, हा केळ विक्रीचा तुमचा. बरं, आपल्या सध्या सोयगाव sillod vidhansabha मतदारसंघाची एकदम रणधुमाळी सुरू आहे, तर इथं काय वाटतं कोणता उमेदवार निवडून येईल तुम्हाला वाटतं?
आमदार abdul sattar साहेब.
अब्दुल अब्दुल सत्तार साहेब. बर, काम चांगलं.
काम लय चांगलं आहे, भरपूर चांगलं आहे.
काय कामं केलीत बरं त्यांनी?
कामं लोकांचे, गरिबाचे कामं, विकासाचे कामं, म्हणजे कोणाचं काही असो त्याच्यामध्ये पुढे राहता कधी.
पुढे राहत. बरं, sillod मध्ये पाणी प्रश्न असू द्या किंवा मग दवाखाने, आरोग्याचे प्रश्न,
एक नंबर पाणीचा एक नंबर आहे पियाचा, वेळेला येतो पाणी, कधी बी असू द्या, पुऱ्या काळामध्ये पाणी पिया पाजला आमदार साहेबांना,
पाणी येतो वेळेला, म्हणजे उन्हाळा जरी असला तरी आमदार साहेबांनी तुम्हाला सगळ्याच.
पाजलं पाणी सगळंच.
बरं, काय वाटतं की राज्यात कोणाचं सरकार येईल, महायुती की महाविकास आघाडी?
महायुतीची येईन वाटतं,
महायुतीचाच येईल. बरं, इथं वाटतं का अशी फाईट कट टू कट होईल, म्हणजे जसं की जे दुसरे उमेदवार आहेत महाविकास आघाडी करून जे बनकर आहेत?
काहीच काहीच फरक नाही पडणार आमदार साहेबाला,
काहीच नाही, काहीच फरक पडणार नाही.
नाही काहीच
बरं, असं वाटतं का की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे समजा, तर त्याचा परिणाम काही होईल का या मतदारसंघावरती?
काही एवढा होणार नाही वाटतं असं.
काही होणार नाही का?
साहेबाचं काम चांगलं आहे ना.
असं काम चांगलं आहे. बरं, मित्रांनो, आपण होतो sillod सोयगाव मतदारसंघामध्ये आणि इथली जी सगळी सामान्य जनता आहे, मतदार आहे, यांच्या प्रतिक्रिया, समस्या ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत की कुणाच्या बाजूने निकाल लागेल, कुणी विकास कामं केले, ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या प्रतिक्रियामधून आपल्याला भेटलेले आहेत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा news tapu.